तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
नमस्कार, मी अविनाश जोशी, करमाळा प्रतिनिधी. 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त करमाळा शहरात एक प्रेरणादायी आणि अनुकरणीय उपक्रम राबवण्यात आला. ध्यान योग साधना सेवा केंद्र आणि सुरताल संगीत विद्यालय करमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य योग दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमातून योग साधनेचे महत्त्व जनमानसात पोहोचवण्याचा विधायक प्रयत्न करण्यात आला. ही योग दिंडी सुरताल संगीत विद्यालयापासून उत्साहात सुरू झाली. शिस्तबद्ध पद्धतीने आणि भक्तिभावाने निघालेल्या या योग दिंडीमध्ये शेकडो विद्यार्थी, महिला, पुरुष आणि ज्येष्ठ योग साधक सहभागी झाले होते. या सर्वांच्या हातात आकर्षक असे घोषवाक्यांचे फलक होते, जसे की करे योग रहे निरोग, सुबह हो या शाम रोज करो ध्यान, योग जीवनाचा श्वास. या फलकांमधून योग प्रसाराचा स्पष्ट आणि प्रभावी संदेश दिला जात होता. या उपक्रमाचे आयोजन प्राचार्य बाळासाहेब नरारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. दिंडीने घेतलेला शहरातील मार्ग सुभाष चौक, मेन रोड, फुलसौंदर चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा होता. मार्गात सर्वत्र ठिकठिकाणी नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले. योगप्रेमीने डोळे विस्फारून पाहावे असे हे दृश्य होते. लहान मुले, युवक, महिला, वयोवृद्ध सर्वच वयोगटातील नागरिक आनंदाने सहभागी झाले होते. काहींनी मार्गक्रमण करतानाचा योगाचे विविध आसने सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. ही दिंडी म्हणजे केवळ रस्त्यावरून चालणारी मिरवणूक नव्हती, तर ती होती योग प्रती जागरूकता निर्माण करणारी सांघिक चळवळ. शहराच्या रस्त्यावरून गेलेली ही दिंडी नागरिकांच्या मनात आरोग्याविषयी सकारात्मक विचार आणि योगाभ्यासाविषयी नवचैतन्य जागून गेली. या उपक्रमाचे यशस्वीतेसाठी अनेक शिक्षक, स्वयंसेवक आणि सेवाभावी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. विशेषतः योग शिक्षक अशोक बर्डे सर, सुरेश चाळक, भारत वांगडे, परशुराम साने, चक्रधर पाटील sir, advocate Sunil Joshi, Satish Veer sir, Mahesh Dhore sir, Navnath Dalvi, Narare madam, Barde madam, Sandhya Thore madam, Kshirsagar madam, Rajshri Kamble madam, Sonal Magar, Swati Dalvi, Sarika Puranik, Manisha Sane, Sujata Pawar madam या सर्वांनी संघटनेपासून व्यवस्थापनापर्यंत विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. या दिंडीच्या सांगतेचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पार पडला. यावेळी करमाळा येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र नगरे सर यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर योगप्रेमींनी सामूहिक ध्यानधारणा करत योग दिनाचा महत्त्व अर्थपूर्ण पद्धतीने सांगण्यात आले व साजरा करण्यात आला. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना आयोजकांनी सांगितले की योग ही केवळ शरीराची नव्हे तर मनाची आणि आत्म्याचीही शुद्धी करणारी प्राचीन भारतीय विद्या आहे, जी आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक संतुलन राखण्यासाठी अत्यावश्यक ठरत आहे. सुरताल विद्यालयातील विद्यार्थिनी सादर केलेली योग शास्त्रावर आधारित घोषवाक्यांची फलक वाचन, शिस्तबद्ध रचना आणि ते करत असलेली लयबद्ध प्रार्थना यामुळे वातावरण भारावून गेले होते. रस्त्याच्या दुतर्फी उभे असलेले नागरिक आणि पालक मंडळी देखील या उपक्रमाचे मनापासून कौतुक करताना दिसले. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश योगा अभ्यासाचा महत्त्व समाजापर्यंत पोहोचवणे हा असून पुढील काळात अशा प्रकारचे उपक्रम अधिक प्रभावी आणि विस्तृत स्वरूपात राबवले जाणार असल्याचे संयोजकांनी सांगितले. अशा उपक्रमांमधून आपल्या संस्कृतीतील अमूल्य योग संपदा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे, त्यांच्यात आरोग्याबाबतची जाणीव निर्माण करणे हे खऱ्या अर्थाने योग दिन साजरे करण्याचे लक्षण मानावे लागेल असे वाटते. धन्यवाद. येथून पुढे अजूनही नवीन नवीन बातम्यासाठी पाहत राहा.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.